नमस्कार. सावंतवाडीच्या सार्वत्रिक निवडणुका ज्या आहेत नगर परिषदेच्या, त्या आता जोर धरू लागलेल्या आहेत. प्रत्येक पक्षानं आपलं अस्तित्व सिद्ध करण्याची ही वेळ आहे असं समजून रणांगणात आपले उमेदवार उतरवले आहेत. त्याच धर्तीवर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक सहामधून नशीब आजमावतायत त्या उच्च शिक्षित, संस्कारशील, आदर्श अशा शिक्षिका आणि सामाजिक क्षेत्रामध्ये सातत्याने त्यांचे मिस्टर जे आहेत गुरुदत्त कामत हे वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये सहभागी होत असतात आणि त्यांच्या मागे ज्या खंबीरपणे लक्ष्मीच्या रूपाने उभ्या आहेत त्या आहेत दिशा गुरुदत्त कामत. मॅडम, सर्वप्रथम तुमचं आमच्या चॅनलच्या वतीने स्वागत करतो. आज तुम्ही समाजकारणातून, शिक्षण क्षेत्रातून राजकारणात आला आहात. आपल्या प्रभागामध्ये फिरत असताना जनतेचा कसा तुम्हाला पाठिंबा मिळतोय?
नमस्कार, मी दिशा गुरुदत्त कामत. मी आता आमच्या प्रभाग क्रमांक सहा अ या निवडणुकीसाठी उभी आहे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे. तर प्र या प्रभागामध्ये मी जेव्हा दोन फेऱ्या घातले तेव्हा मला असं लक्षात आलं की तिथे पाणी पुरवठा आणि स्वच्छताबद्दल खूप काही म्हणजे त्रासदायक कंडिशनमध्ये दिसलेलं तिकडे.
फेऱ्या.
आणि मला वाटतं उमेदवार वगैरे तिकडे काय फिरकून पण बघत नाही आहेत, म्हणून तिकडे लोकांची खूप संख्येने त्यांचं एक असं कंप्लेंट होती की मतं मागायला येतात, मतं मागून सगळं झाले की परत तिथे कोण फिरकून बघत नाही. तर हे सगळे कारणामुळे त्यांचा प्रतिसाद असा आहे की आता नवीन कोणीतरी उमेदवार येऊन हे सगळे प्रश्न सोडवले पाहिजे असं त्यांचा एक प्रतिसाद आलेला आहे.
प्रश्न सोडव.
आणि सगळ्या बाजूने ते बरेचपैकी खूप चांगल्या रीतीने प्रतिसाद मिळाला आम्हाला. दोनदा आम्ही जेव्हा गेलेलो तेव्हा आम्हाला चांगलाच प्रतिसाद मिळाला आहे तिथे.
मॅडम, सर्वात महत्त्वाचा आता मुद्दा असा आहे की सावंतवाडीमध्ये न भूतो न भविष्यती अशा पद्धतीने अर्थकारण सुरू झालेलं आहे. मतदार विकत घेतले जाण्याची भीती आहे. प्रचंड पैशांचं वाटप होत आहे. आपल्या पक्षाच्या वतीने तुम्ही लढता आहेत, पक्षाला उभारी देत आहेत, ह्या गोष्टी ठीक आहेत, पण तुम्ही धनशक्ती विरुद्ध जनतेला काय आवाहन करणार?
आता पैसे देऊन मतं वाट देत आहेत आणि म पैसे घेत पण आहेत, त्यात मी काही जास्त इंटरफेरन्स देणार नाही, कारण तुम्ही घ्या पण योग्य तो मत द्या आणि योग्य त्या उमेदवाराला निवडून द्या, एवढीच प्रार्थना आहे.
भविष्यामध्ये निवडून आल्यानंतर आपल्या प्राधान्य जे असेल समस्या, त्या कोणत्या समस्या तुम्हाला प्राधान्याने सोडवण्यासाठी तुमचा अट्टाहास असेल?
जसं मी सांगितलं की त्या प्रभागामध्ये स्वच्छता कमी वाटली म्हणून ती स्वच्छता, सांडपाणी जे ड्रेनेज सिस्टीम आहे हे सगळं करणार. आणि मी स्वतः बचत गट चालवते, त्याच्यामुळे मला त्याच्यामध्ये असं खूप काही अडचणी निर्माण आल्या महिला म्हणून, की त्यांचे उद्योगधंदे करण्याची त्यांची प्रेरणा आहे पण एक प्लॅटफॉर्म त्यांना मिळत नाही आहे. मग त्यांच्यासाठी एक ट्रेनिंग म्हणा, काहीतरी उद्योगधंद्यानिमित्त त्यांना काहीतरी मला करून द्यायचं आहे त्यांच्यासाठी.
नक्कीच दिशा कामत प्रभाग क्रमांक सहामध्ये उभे आहेत आणि त्यांनी विनंती केलेली आहे की जनतेने लक्ष्मीचं दर्शन घ्यावं, पण आपलं मत विकू नये. आपलं मत जे आहे मतपेटी जवळ गेल्यानंतर श्रीदेव पाटेकर आणि श्रीदेव उपरलकर यांच्या ज्या अपेक्षा आहेत सावंतवाडीकरांकडून त्या पूर्ण करण्यासाठी आपल्या पक्षाच्या माध्यमातून प्रामाणिक प्रयत्न करू. म्हणून सतसत विवेक बुद्धीनं मतदार राजांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा अशी त्यांनी विनंती केली आहे. पाहूया तीन तारखेला आपण त्यांची ही विनंती जी आहे प्रभागातील जनता किती पद्धतीने त्याला रिस्पॉन्स करते. तोपर्यंत आपण इथेच थांबूया. मॅडम, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आमच्या चॅनलच्या वतीने शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.
दिशा कामत, गुरुदत्त कामत हे त्यांचे मिस्टर आणि व्यावसायिक आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्या उपक्रमांच्या माध्यमातून त्यांनी विविध उपक्रम राबवले. मॅडम, शेवटची एक आव्हानाची विनंती करेल, मतदारांना तुम्ही तुमच्या प्रभागात काय आवाहन करणार मतासाठी?
प्रभाग क्रमांक सहा अ मध्ये सगळ्या सगळ्यांना एकच विनंती आहे की घड्याळ चिन्हाला भरभरून मतं द्या आणि एक नवीन कार्यासाठी आम्हाला एक संधी द्या आणि आशीर्वाद द्या.
तुर्तास मी इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी सावंतवाडी, सिंधुदुर्ग.